कितीही काम करून तुमच्याकडे पैसा येत नाही. तुम्हाला फिनान्शियली फ्री आयुष्य जगायचंय, तर पुढील 5 मिनिटे तुमची फिनान्शियल परिस्थिती बदलू शकतात. तुमच्या मनात कधी प्रश्न आलाय का, काही लोक इतक्या सहजतेने पैसा का कमवतात? अगदी जणू पैसा त्यांच्या मागे धावतोय. आणि दुसरीकडे काही जण आयुष्यभर झगडतात, तरीही गरिबी त्यांचा पिच्छा सोडत नाही. तर त्यामागे आहे एक अद्भुत पण अतिशय शक्तिशाली तत्व, आकर्षणाचा सिद्धांत, Low Of Attraction. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की कसे लवकर पैसा आकर्षित करावा आणि तेही वैज्ञानिक पद्धतीनं, विचारशक्ती आणि कृतीच्या जोरावर. भाग 1. आकर्षणाचा सिद्धांत म्हणजे काय? आकर्षणाचा सिद्धांत सांगतो, आपण जे विचार करतो तेच आपल्याकडे आकर्षित होतं. जर तुम्ही सतत गरिबी, कमतरता, भीती आणि अपयश याच विचारात अडकलेले असाल, तर तुम्ही अजून तसंच आयुष्य आकर्षित करता. पण जर तुम्ही मनानं श्रीमंत, सकारात्मक, भरभराटीचे विचार करू लागलात, तर नशीब, संधी आणि पैसा तुमच्याकडे खेचला जाईल. उदाहरण, जगातील सर्व यशस्वी उद्योजक Elon Musk, Steve Jobs, Mukesh Ambani यांचं यश केवळ त्यांच्या मेहनतीचं फळ नव्हतं, तर त्यांच्या विचारशक्तीचा आणि स्पष्ट दृष्टिकोनाचा परिणाम होता. भाग 2. का पैसा येत नाही? प्रत्येकाकडे 24 तास असतात. मग काही जण कोट्याधीश का होतात, तर काही जण पगाराच्या 1 तारखेची वाट का पाहतात? कारण ते पैशाकडे कसं पाहतात हे ठरवतं पैसा त्यांच्याकडे येईल की नाही. आपण म्हणतो, माझ्याकडे पैसे नाहीत, पैसे मिळणं कठीण आहे. हे विचारच आपल्याला गरीब ठेवतात. आता विचार बदला. माझ्यात पैसे कमवण्याची क्षमता आहे. मला योग्य संधी मिळत आहेत. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध होतोय. या प्रकारच्या वाक्यांचा नियमित उच्चार आपल्या अवचेतन मनाला पैसा आकर्षित करण्यास तयार करतं. भाग 3. पैसे आकर्षित करण्याचे 5 सिद्ध मार्ग. 1. विचार बदला. मी श्रीमंत होतोय. दररोज 5 मिनिटं सकाळी आणि झोपण्यापूर्वी या वाक्यांचा उच्चार करा. पैसा माझ्याकडे सहजतेने येतो. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. सर्व संधी माझ्यासाठी खुल्या आहेत. 2. व्हिज्युअलायझेशन म्हणजेच दृश्यकल्पना करा. डोळे बंद करा आणि स्वतःला श्रीमंत, यशस्वी, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र म्हणून बघा. तुम्ही कोणत्या गाडीत फिरताय, कुठे राहताय, कोणती ऑफिस इमारत तुमची आहे, सगळं मनात चित्रित करा. 3. कृती करा. संधी शोधा. आकर्षण केवळ विचारांवर चालत नाही, तुम्हाला कृती करावी लागेल. नवीन कौशल्य शिका, साईड बिझनेस सुरू करा, गुंतवणूक शिका, नवे क्लायंट शोधा. 4. स्वतःचं मूल्य वाढवा. पैसा त्याच व्यक्तीकडे येतो ज्याची मूल्यवाढ होते. तुमचं ज्ञान, तुमची सेवा, तुमचा प्रभाव हे जितका जास्त तितका पैसा.
5. कृतज्ञता म्हणजेच ग्रॅटिट्यूड. संपत्ती आणि पैसा त्यांच्याकडे येतो ज्या आधीच त्यांच्या असलेल्या गोष्टींसाठी कृतज्ञ असतात. दररोज 5 गोष्टी लिहा ज्या गोष्टींसाठी तुम्ही आभारी आहात. भाग 4. मनातील अडथळे दूर करा. पैसे मिळण्याचे 3 मोठे मानसिक अडथळे. पैसा वाईट गोष्ट आहे, श्रीमंत लोक उद्धट असतात, मला इतका पैसा नको आहे. हे सर्व विचार तुमच्या मनाच्या मुळाशी दारिद्र्य रोपवत असतात. हे बदलायचं असेल तर मनाला समजवा, पैसा एक साधन आहे आणि श्रीमंती म्हणजेच स्वातंत्र्य. भाग 5. Law of attraction plus action is equal to पैसा. फक्त विचार करून पैसा येणार नाही, पण विचार प्लस कृती बरोबर पैसा. उदाहरण, जर तुम्ही 30 दिवस सतत मी श्रीमंत होतोय हे म्हणत असाल आणि त्याच वेळी ज्ञान मिळवत व्यवसाय करत असाल तर संधी निर्माण होतात. हीच आहे विश्वाची गुपित शक्ती. तुमचे विचार आणि कृती जर सुसंगत असतील तर संपूर्ण विश्व तुमच्या मागे उभं राहतं. तुम्ही गरीब राहण्याचा निर्णय घेतला आहे की श्रीमंत होण्याचा, हा निर्णय तुमच्या मनातच तयार होतो आणि मनातली जी गोष्ट ती प्रत्यक्षात आणणं ही तुमचीच जबाबदारी आहे. आजपासून फक्त 30 दिवस हा प्रयोग करा. सकाळी व संध्याकाळी पैशाविषयी सकारात्मक वाक्य म्हणा. पैशाबद्दल भीती नको, विश्वास हवा. कृती करा, शक्यता शोधा आणि दररोज कृतज्ञ व्हा. विश्वाच्या शक्तीला जागवा आणि बघा पैसा कसा तुमच्या आयुष्यात सहज येतो. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी पैसे आकर्षित करतोय, कारण विश्व ऐकतंय आणि तुमचे शब्द तुमचं भविष्य घडवत आहेत. आणि हो, सबस्क्राईब करा Dheyveda.